Bigg Boss मराठीच्या घरामधून aarya jadhav हे निष्कासित झाले असून जिओ सिनेमावरील बिग चर्चामध्ये आर्या जाधवचा एविक्शन व्हिडिओ नुकताच अपलोड झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, बीबी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. aarya jadhav घराबाहेर गेल्यापासून प्रेक्षक तिच्या मत जाणून घेण्याची किंवा तिच्या प्रतिक्रिया ऐकण्याची खूप उत्सुकतेने वाट पाहत होते आणि अशातच जिओ सिनेमावरती तिचा एविक्शन व्हिडिओ अपलोड झालेला आहे, ज्यामध्ये आर्याने तिचं मत व्यक्त केलेलं आहे आणि जनतेला एक आवाहन देखील केलेलं आहे. ते नेमकं काय म्हणत आहे aarya jadhav हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रदर्शित झालेल्या या व्हिडिओमध्ये आर्या जाधवने तिच्या जर्नीबद्दल थोडक्या आणि मोजक्या शब्दात तिचं मत व्यक्त केलं, ज्यामध्ये तिला लोकांचे कसे अनुभव आले, कशा प्रकारे लोकांनी तिला बालिश संबोधलं आणि कशा प्रकारे तिचा मानसिक छळ त्या घरामध्ये झाला याबद्दल तिने तिचं मत व्यक्त केलेलं आहे. तसेच आर्या असं देखील म्हणाली की मला माझी चूक कळाली आहे आणि मी केलेल्या चुकीचा मला चांगलाच पश्चाताप आहे आणि या चुकीची शिक्षा म्हणून मी घराबाहेर आलेली आहे, परंतु माझं प्रेक्षकांना असं आवाहन आहे की तुम्ही हा शो बघणं सोडू नका, माझ्यामुळे तुम्ही हा शो बघणं बंद करू नका असं मी प्रेक्षकांना आवाहन करते. त्यानंतर आर्या असं देखील म्हणाली की त्या इन्सिडेंट्सबद्दल बोलताना मी एवढंच बोलते की निक्की निक्की आहे, ती त्रास देणारच, ती उलटसुलट बोलणारच, पण मी हे विसरायला नको होतं की मी आर्या आहे, मी माझ्या लिमिट्स क्रॉस करायला नको होत्या. मित्रांनो, आर्या घराबाहेर आल्यामुळे तिला या गोष्टीचा प्रचंड पश्चाताप होत आहे. तर मित्रांनो, या सगळ्यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.